सकल मराठा समाज भूम यांच्या विद्यमाने लबाडाचा लग्न सोहळा अर्थात भाग 2 आपण पाहणार आहोत. महाविकास आघाडी व महायुती यांच्यामध्ये भूम येथील सकल मराठा समाजाने आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन याच लबाडांना मराठा आरक्षणासाठी कशा प्रकारे विरोध केला जातोय व मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कसा सकल मराठा समाजातील आमदार खासदार जातोय हे या लबाडाच्या लग्न सोहळ्यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. नमस्कार, मी परमेश्वर कदम, आपण पाहत आहात ransangharsh digital news media.
नवरदेव.
या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवरदेव इकडे बघा जरा.
असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.
नवरदेव इकडे बघा. कोण आहे नवरदेव?
भूमी येथील सकल मराठा समाजाच्या वतीने जो गेल्या भागामध्ये आपण लबाडाचा लग्न सोहळा पाहिलेला आहे त्याचाच उर्वरित भाग आम्ही आज आपल्यासमोर घेऊन येत आहोत.
चेहऱ्यावर कोणता मुखा? नकाब कुणाचा आहे?
सकल मराठा समाजाच्या वतीने विधिवत लबाडाच्या लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम तसेच तेल लावण्याचा कार्यक्रम या सर्व गोष्टी पाच सुहासिनींना सोबत घेऊन केला जातोय. हा कार्यक्रम भूम येथील छत्रपती शिवाजी चौकात अर्थात गोलाई चौकामध्ये संपन्न होताना दिसत आहे. या लबाडाच्या लग्नामध्ये कोंबडी चोरांची पिल्लावळ देखील कोंबड्यांना घेऊन इकडून तिकडून ओंडरताना दिसत आहे. आज आपण भूम येथील सकल मराठा समाजाच्या वतीने महायुती व महाविकास आघाडी या दोन्ही लबाडांच्या लग्न सोहळ्याला उपस्थित राहून पाहत आहोत. कोंबडी चोरांची पिल्लावळ शरद पवार, छगन भुजबळ, अजित पवार, उद्धव ठाकरे, विजय वडेट्टीवार, तानाजी सावंत असे अनेक विविध प्रकारचे महाभाग यांचे मुकुटे परिधान करून भूम येथील सकल मराठा समाज आपल्या तन मन धनाने या लबाडांच्या लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील एकाकी पडलेले असताना व दुसरीकडे 150 आमदार मराठा समाजाचे असताना देखील मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यात त्यांना अपयश येत आहे. याचेच कारण लबाडांचा म्होरक्या म्हणून प्रसिद्ध असलेले देवेंद्र फडणवीस व त्यांची इतर पिल्लावळ त्यांचे चोचले पुरवण्यासाठी इथल्या काही आडदांड व धनदांडग्या बांडगुळांमुळे मराठा समाजाला न्याय मिळण्यास विलंब होत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी 13 तारखेला अल्टिमेट दिलेला होता व नंतर दुसऱ्या 13 तारखेला जुलैच्या 13 तारखेचा अल्टिमेट संपला. हे देखील प्रकरण बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी हाताळलेले होते, परंतु पुढे काय होणार हे देखील या आमदारांना माहिती नव्हते. तसेच आज मनोज जरांगे पाटील यांनी परत आणखीन फिरून एकदा त्यांनी महाराष्ट्र शासनाने त्यांना आणखीन एक महिन्याचा अल्टिमेट मागितलेला आहे, तर जरांगे पाटील यांनी देखील 13 ऑगस्टचा अल्टिमेट दिलेला आहे. कारण भविष्यामध्ये अर्थात एक 1.5 ते 1.75 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा लागणार आहेत. या महाराष्ट्राच्या विधानसभा लागणार असताना देखील हे जाणून बुजून एकनाथ शिंदे यांचं सरकार जाणून बुजून जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणासाठी खेळवत राहत आहे. परंतु जरांगे पाटील यांनी एकच निर्धार केलेला आहे की तो भविष्यामध्ये 288 जागा निवडणूक लढवण्यासाठी व या 288 जागामधून मराठा समाजातील काही बांडगुळ नेत्यांना त्यांची त्यांची जागा दाखवण्यासाठी व OBCमधील जे काही टूरटूर करतेत यांना देखील या माध्यमातून चपराक बसणार की काय, असेच या सर्व गोष्टीवरून वाटत आहे. भूम येथील सकल मराठा समाजाच्या वतीने देवेंद्र फडणवीस, गुणरत्न सदावर्ते, एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यांचे मास्क परिधान करून एक प्रकारे या लबाडांच्या लग्न सोहळ्याला पूर्ण महायुती व महाविकास आघाडीतील बांडगुळ सरकार उपस्थित आहे असंच दाखवण्याचा हा एक प्रयोग केलेला आहे. हा प्रयोग उभ्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारत देशामध्ये आज तागायत कुणीही केलेला नाही, परंतु एका छोट्याशा अर्थात तालुक्याच्या गावातून हा प्रयोग केला जातोय आणि तो एकदम यशस्वी व सक्सेस होतोय हे मात्र सर्वांना मान्य करावं लागेल. कारण भूम येथील सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांना निमंत्रण पत्रिका देखील देण्यात आलेल्या होत्या.
आपण रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठा समाजाला न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी झुंजार नेतृत्व मनोज जरांगे पाटील हे एकाकी पडले असताना त्यांच्या पाठीमागे पूर्ण सकल मराठा समाज उभ्या महाराष्ट्रामधला सोबत आहे. परंतु जे स्वतःला छत्रपती समजून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकारण करत आहेत, या बांडगुळांना देखील या गोष्टीचा विसर पडतोय की ज्यांच्या जीवावर आजपर्यंत आपण राज्यकर्ते बनलो, ही मराठा समाज व बहुजन समाजातीलच लोकांच्या भरोश्यावर आपण इथपर्यंत पोहोचलोय. परंतु हे बांडगुळ जाणून बुजून या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करून आहेत व मराठा समाजाच्या रोषाला हे येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितच बळी पडणार यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अशाच विविध आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाने आपला मोर्चा एकच मिशन मराठा आरक्षण हे एकच ध्येय नजरेसमोर ठेवलेले आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांना खंबीरपणे साथ देत महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज त्यांच्या पाठीमागे उभे आहे. ठराविक बहुतांश भागामध्ये जे काही आमदारांचे चेले चपाटे आहेत, ठराविक ठिकाणचे एवढे जर सोडले तर सकल मराठा समाज पूर्णपणे आमदार खासदारांच्या पाठीमागे आहे. आता मध्यंतरीच मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला काही आमदार खासदारांनी भेटी दिल्या होत्या, परंतु या अल्टिमेट झाल्यानंतर 13 जुलैचं जो अल्टिमेट संपला त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या रोषाला बळी पडू नये म्हणून त्यांनी आपली काही याच आमदार खासदारांनी आपली काही पिल्लावळ मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन करण्यासाठी आपापल्या तालुक्यामध्ये सक्रिय करण्यात आलेले आहे व जे तन मन धनाने सकल मराठा समाजाचं काम करत आहेत त्यांना मात्र अलगद खड्यासारखं बाजूला करण्यात येत आहे. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज. भूम येथील सकल मराठा समाजाच्या वतीने महायुती व महाविकास आघाडी या लबाडांच्या लग्न समारंभ आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये अर्थात गोलाईमध्ये संपन्न होताना दिसत आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तर यानंतर आपण आज या लबाड लांडग्यांच्या विवाहाचा हा दुसरा भाग पाहत आहोत. भाग तिसरा
लावण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे, संपन्न झालेला आहे.
याच्यानंतर आपल्याला दाखवण्यात येईल.
थोड्याच वेळामध्ये या आघाडी सरकार आणि या युती सरकारचं लग्न 12:30च्या ठोक्यावर छत्रपती शिवाजी चौकामध्ये होणार आहे.
धन्यवाद.
यासाठी बहुसंख्य असा समाज या ठिकाणी जमा झालेला आहे. वकील साहेब झालाय बघा. माझा मोबाईल हो, माझा मोबाईल बघा बरं ते.
एक व्हिडिओ, एक व्हिडिओ घे ना, पाहिजे व्हिडिओ.
मोबाईल भिजला का? मोबाईलच चालत यांचा हळद लावण्याचा विधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यांना विधिवत पद्धतीने आंघोळ घालून त्यांना हळद लावलेली
काय खरोखरच लग्न अरे ताई,
वर असतील त्या दोघांच्या विधिवत हळद लावलेली आहे, आंघोळ घातलेली आहे आणि आता या ठिकाणी तेल चढवण्याचं काम, तेल चढवण्याचा विधी या ठिकाणी संपन्न होत आहे.
व्हिडिओ कुठं व्हिडिओ काढा कोणतरी, काढा तुम्ही व्हिडिओ.
या ठिकाणी
समोर बघा सगळे,
तेल चढवायचं चालवायचं, तेल चढवायचं,
मागे सारखा, मागे सारखा, मागे सारखा सगळे.
तेल चढवण्याचं काम.